Take the second left, then turn left.
सर्व सुखाचे.
Take the next left.
Rajgad किल्ला.
काय व्हिडिओ करणार.
तर बघू शकताय, आपल्यासमोर आहे स्वराज्याचा बालेकिल्ला राजगड.
दुपारचे 3:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता आलोय राजगडच्या बेस कॅम्पला.
दुपारचे 3:30 वाजले आहे. आमच्या
समोर बघताय तो.
ट्रेकच्या स्टार्टिंग पॉईंटला. तर गाईज, तुम्ही बघू शकताय, आपण आलेलो आहे आपल्या ट्रेक पॉईंटला, राजगड बेस कॅम्प 2ला. गाडी पार्क केलेली आहे. तर आम्ही दोघेच दिसतोय इथं. तर आता सध्या ट्रेकला, कॅम्पिंगला पण. तर बघा आता आमचा हा सफर कसा होतोय. हा बघा मागे राजगड. तर भरपूर ऊन आहे. तर आम्ही एक अर्धा तास ब्रेक घेणार आहे. थोडं ऊन खाली होऊन दे, मग ट्रेकला चालू करणार.
I think आता 4:30 वाजलेत आणि आम्ही आता क्लाइम्बिंग चालू करतोय.
तर तुम्ही बघू शकताय निसर्गाचा आवाज
सनसेट बघायला काही जोडीदार भेटलेत आम्हाला वर राहण्यासाठी. बघूया मग आजचा कसा ट्रेक होतो.
आमचं.
चला.
हो, त्यांच्याकडं कॅम्पिंग स्टोव पण आहे. तर बघा, आमची मॅगीच तर जुना झालेली आहे. हाय, थोडं ऊन आहे, दमनक व्हायला लागल्या, पण मजा आहे आज. जास्तच डिहायड्रेशन होतं राव. तरी आम्ही 5-6 लिटर वॉटर कॅरी करायला लागलो. वरती काय पाणी भेटणार नाही. आम्ही 1 लिटर दूध पण घेतले. आमचा टेंट पडला. तर बघू शकता, आमचे ऋषी ट्रेकर टेंट खाली घेऊन, हातात घेऊन चालत आहेत.
ऊन पण दिसत असेल तुम्हाला किती. आमचे ट्रेकर दोस्त काय खाली राहिलेत सध्या. आम्ही हळूहळू वरती चढाई करत आहे. तर बघू शकताय
हॅलो मित्रांनो, I think आता 4:45 वाजलेत.
आम्ही होय
आम्ही ऑलमोस्ट 20-30% भाग कव्हर केलाय आणि आम्हाला सनसेटला बालेकिल्ल्याला जायचा असा प्लॅन आहे.
30% भात.
तर बघू काय होतंय. चला,
चला तर बघूया आम्हाला सनसेट भेटतोय का, भेटेल कारण आम्ही तसं लवकरच निघलोय. ऊन पण अजून लागतंय.
ऑलमोस्ट आत्ता टेम्परेचर आहे 32 डिग्री सेल्सिअस, थोडं कमी झाले पण चलो,
कुठनं घ्यायचं शॉर्टकट? इकडनं जावं.
सह्याद्री पे तो जान फिदा है हमारी.
एवढं काय स्टँडर्ड बूट नाहीत आपलं.
चलो,
चला तर आम्ही हा ट्रेक पहिल्यांदा पहिला केला आहे.
पण एवढ्या उन्हात ना
हां, आम्ही पहाटे निघालेलो, पण त्यावेळी काय आलेलं, आमची सुवेळा माची मिस झालेली. टाईम पण नव्हता, ऊन पण जास्त होतं.
माझ्या तांगड्या गळ्यात आले.
होय, तसा आमचा हा मेंबर आजारी पडलेला, त्यामुळे लवकर खाली उतरलेलो. तर तो क्षण चुकवायचा नव्हता आम्हाला. आता सनराईज बघायचा आहे सोया माचीवरून,
दोन्ही सोहळा आम्ही आता आज अनुभवले.
त्यामुळे आम्ही कॅम्पिंगसाठी चाललो आहे. तर मित्रांनो, जसे की आम्ही ऑलमोस्ट
पाहायला लागलेत आम्हाला भावांनो, म्हणजे आम्ही आलोय जवळपास.
हां भरपूर टप्पा पार केलेला आहे, तर पहिल्यासारखं असं काही जास्त दम नाही लागला. तर बघू शकताय गडाची पायरी आणि मागे बघू शकताय तो तोरणा. विषय असा मित्रांनो, आम्ही आता पाली दरवाजात आहोत. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे आहे पाली दरवाजा, गडाचा प्रमुख दरवाजा मुख्य,
भावांनो,
आणि मागे आहे बालेकिल्ला. तर आम्ही ऑलमोस्ट पोचलेलो आहे. तर आता इथं सगळीकडे राजगडावर मुक्काम बंद आहे असं लिहिले. आम्हाला आता
पण आम्ही करणार.
होमगार्ड दिसले आमच्यासोबत,
आमचा आमचा किल्ला, आमचा राजा किल्ला, आम्ही कुणासाठी
काही मेंबर्स आहेत खाली, 2-3 व्हॅन पण आल्यात मोठ्या. सो बघूया आता आम्हाला मुक्काम भेटतोय का. तर करायची इच्छा तर आहे, इतका उशीर झाला आलोय, एवढं सगळं आटापिटा करून आलोय आणि मुक्काम नाही म्हटल्यावर जरा दुःख होतंयच. पण बघूया आता कसं आहे, नशिबाचा खेळ आहे. तसं आमचं नशीब तुम्हाला माहिती आहे पाण्यात पडलेलं आहे काय आमचं.
गँडू गँडू.
पण बघूया आता, हाय राजांच्या मनात असलं तर राहून देतील, नसलं तरी काय तर मार्ग काढूया. बघूया काय होतंय, तुम्ही पण बघतायच. तो हाच तो दरवाजा जिथल्या पोस्ट तुम्ही सगळ्यांनी बघितल्या असतील.
हे माच काढ बघितलं
थांबा आता आमच्या ट्रेकर फ्रेंडचा आता कोणती पोज होती फोटो काढतो.
काढे असं ना.
तर तुम्ही बघू शकताय आम्ही आत्ता गडावरती आहे. सध्या तर कोणच दिसत नाही. हा बघा बालेकिल्ला,
गडावरती दोघंच आहे मी आता सध्या. 5 किती वाजलेत? 5:15 झालेत.
तिकडे ती बघा सोयामाची. आता राहिला तर कोण दिसत नाही, आम्ही दोघंच आहे. बघू शकता तुम्ही हा view. No traffic, no internet.
Pure connection.
तर तुम्ही बघू शकता या सोयामाची. तिथे थोड्या अंतरावर आपल्याला इथे दिसत असेल स्वराज्याची खिडकी.
काय फुल रेंज आहे इथं किल्ल्यावर, काय प्रॉब्लेम नाही.
हा आपला बालेकिल्ला. अजून वरती जायचा आहे. विषय असा आहे, सध्या तर आम्ही संजीवनी माचीजवळ आहे. बघू शकता माची तिथं वर नाही गेलेलो कारण जास्तच लांब आहे. आणि इथे सनसेटचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तो दिसतोय तो तोरणा आहे आणि पूर्ण राजगड हा आमच्या मागे.
ना प्रॉपर येत आता
हा
काय आलं?
व्हिडिओ.
भातभाजी करायचं चालू आहे आमचा.
पकडायला नाही ना का आणलं आपण?
शेप ऋषिकेश.
तर बघू शकताय मुंबईचे शेप आणलेले आहेत आम्ही. <laughs> भात भाजी करायला
थांब थोडं बरोबर काय.
हा.
मटकी करणार आहे आम्ही. भात चालू आहे.
राहू दे थोडा वेळ उघड्यावर, पाणी जास्त असेल.
सकाळचे 4:45 वाजलेले आहेत. सगळेजण माचीला चाललेले आहेत. त्याने टेंट बांधलेला आहे. आम्ही पण जातो आवरून चहा वगैरे बनवतो. दूध घेतलेलं आहे आम्ही. हे टेंटमध्ये हात लागायचे. अमोल माचो thank you. निघलेत का बाहेर? डायरेक्ट समाधीतून.
बॉड्या काढा रे.
उठा उठा, आवडले सगळ्यांनी.
तो बघ हाला पण हातात ना.
झालं.
हे ऋषी चल, त्यांनी टेंट बिंट भरला पण भाई. यांची डेड बॉडी, दुसरी बॉडी.
अरे हो त्याच्या.
सकाळचे 5:45 झालेले आहेत. तसं लेट झालं आहे जरा, चहा करायला मला लेट झाला त्यामुळे. पण तुम्ही बघू शकता क्लाउड फॉर्मेशन झालेलं आहे, सूर्योदय होणार आहे. त्यासाठी आम्ही सोया माचीला धावत चाललोय. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर वातावरण झालंय. असं वाटतं की जसं स्वर्गातच चाललंय. आई शपथ, ढगात लाइटिंग गिरा, खरं स्वर्ग. वा, साक्षात स्वर्गात उतरलोय गाईज. मागे बघा आमच्या, मागे बघ कसं आहे स्वर्गातून डायरेक्ट. हो चला, ढगांच्या मागे लपलं. कसं आहे ऋषी जन्नत?
तो इकडून इकडून.
काय आपला सनराईज बघून झालेला आहे. आता आम्ही चालू सोया माचीला. वाऱ्याच्या आवाजामुळे आमचा आवाज जास्त येत नसेल. नेक्स्ट टाइम पासून मायक्रोफोनचा यूज करतो. सध्या तर आता नाही येत आहे. आमचे काय आमचे काय. तर विषय काय झाला, रात्री कॅमेरा एवढा चांगला नसल्यामुळे रात्रीच काय शूटिंग आलं नाही. तसे मोस्टली तर कोल्हापुरातच भेटली बघा. आणि जे पेट्रोलिंगला होते ते पण काय कोल्हापूर मोहऱ्यातलेच होते. बाकी चौघ पाच जण आपली बावड्यातली होती, त्यामुळं लागली वैकी जरा. चला बघा सोया माची, स्वराज्याची खिडकी, मेढा, हवेच्या दबावामुळे
याला काय म्हणजे मेढा का नाही? कुठं जाऊ? कुठलं काय करायचं?
हा मेढा तयार झालेला आहे. असं म्हणजे लांब बघितलं की खिडकी दिसते.
वर जाऊ का मग? मला कुठं बसायचं? मला इथेच का? मी वर जाऊ का मग?
आता आम्ही आहे मेढ्यात.
ऋषी, कसं काय? म्हणजे स्वराज्याची खिडकी
सकाळचे 7 वाजले आहेत.
कशी तयार झाली ऋषी?
हा,
कशी तयार झाल्या? मेढा कसा तयार झाला?
हे तुम्ही जो बघताय हा एक निसर्गाचा चमत्कार आहे. वाऱ्याच्या प्रेशरने तुम्ही बघताय हा एक ओव्हल सर्कल.
वे टू सुवेळा माची
वाट नाही. हा, मग इकडून या बरं.
झालेली आहे आमची माची बघून. आता चला परतीला चाललोय आता. हे मागे तर आलेत, बघू. दुसऱ्या माचीला नाही जाणार, लास्ट टाइम ते केले. तर जरा ट्रेकरचे आमच्या फोटो काढतो, पोस्ट करणार आहे माणूस आमचा.
तिकडून बी जायचं आपल्याला. तिकडं माझा फोटो बघ. हा,
चला काढूया तुमचे फोटो. चला आता चाललंय आता खाली.
सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही चालू केलाय गड उतरायला.
9 वाजले, भरपूर वेळ झाला गडावर. चला आता जाऊया आपण. मजा आली सोडा, विषय स्वर्ग सोडा, त्याशिवाय शब्दच नाही याला.
राजगडाला पुन्हा भेट.
राजगड तो राजगड आहे. चालू आहे बांधकाम, तरी स्टे भेटला आम्हाला नशिबानं. आमच्या तिकडलाच एक मेंबर भेटला पेट्रोलिंगला, त्यामुळे जमलं.
तर जवळपास आम्ही आता पायथ्याला आलोय. तर थोड्या वेळातच आम्ही आमच्या गाडीजवळ जाईल आणि थोडा वेळ विश्राम करून आम्ही पुण्याकडे रवाना होईल.
चला झालेला आहे आपला ट्रेक, समाधान झालंय. विषय हार्ड होता तरी ज्या गोष्टी मागल्या टाइमला मिस झाल्या त्या सगळ्या गोष्टी बघितल्या. तसा गडचा रूट पाठ झाला आता. भावाची काठी बघा अजून आहे, स्टार्टिंग पासून एंड पर्यंत भावाने काठी जपले,
ही काठी शेवटपर्यंत सुरुवातीपासून माझ्यासोबत होती, आता शेवटपर्यंत आहे.
अजून आहे.
तर तिला सोडून जायचं आहे मला.
तिथंच तिला ठेवणार, तिच्या जागेवर तिला ठेवणार.
चला.
लिंबू सरबतची.
त्या आजी भरपूर वरती होत्या, त्यांच्याकडून आम्ही बॉटलच घेतली, त्यांना 200 दिलं. जास्तीच गरीब वाटत होतं त्या. सो म्हटलं आता घेऊया, देऊया त्यांना. किती वरती आल्यात, जास्त वृद्ध होत्या त्या. चला, पोचलो आम्ही बेस कॅम्पला. आता थोडा वेळ रेस्ट करणार आणि चला परत रूमच्या दिशेने. तर बघूया आता नेक्स्ट ट्रेक कोणता होतोय. तर बघू शकता आता आम्ही पोचलेलो आहे. हे आमचे रूट फाइंडर ट्रेकर आलेले आहेत खाली विथ लिंबू सरबत. करेक्ट एक आता थोडी गर्दी दिसते, तुम्हाला दाखवतो मी. कालपेक्षा थोडी गर्दी आहे, पण आहे, गर्दी आहे.
खाली आलोय. हा समोर बघताय तुम्ही किल्ले तोरणा.
स्टेचा विषय आहे थोडा, एक महिनाभरासाठी तर ट्रेक स्टे बंद आहे. ट्रेक चालू आहे पण स्टे बंद आहे. रेंज ट्रेक पण चालू आहे.
भेटू आता पुन्हा.
चला.